नमस्कार. आपण मागच्या इंट्रोडक्शनमध्ये पाहिलं की तुझे अनंत देव्हारे या शीर्षकाखाली आपण रोज एका देवाला भावफुलांची ओंजळ वाहणार आहोत. यातल्या पहिल्या अनुभूतीचं नाव आहे गर्भश्रीमंती. तिरुपती बालाजी देवदक्षिणेचा, तोच देव व्यंकटेश माझ्या कुळीचा. गोड गळ्यानी गायलेलं भजन ऐकताच आमचा प्रवास संपला. असं ऐकत ऐकतच तो संपला. भला मोठा प्रवास, कडाक्याची थंडी, ख्रिसमसची सुट्टी, त्यामुळे गर्दीच गर्दी. तिरुपतीला तर तेव्हा भक्तांचा सुकाळ, अर्थात तिथं दुष्काळालाच दुष्काळ असेल अशी वैभव, श्रीमंती आणि दिव्यत्व आहे. पण पाऊल ठेवायला सुद्धा जागा नाही हो, एवढी रीघ. हेच त्या देवाचं देवत्व आणि खरंखुरं वैभव की भक्तांची मांदियाळी तिथे अखंड लोटत असते. आम्ही खरं तर कालहस्तीला उतरलो. तिथे 2 दिवस नव्हती थंडी फारशी, म्हणून मी तिरुपतीच्या मुक्कामावर जास्त कपडे घेतले नाहीत गरम. लोकांनी फारसे गरम कपडे घेतले नाहीत, कशाला ओझं, पण अजिबातच न घेण्यापेक्षा थोडं, म्हणून मी थोडेसे गरम कपडे घेतले होते. पण वर मुक्कामाला गेलो आणि कळलं आमचा ब्लॉक जो दिला होता आम्हाला त्यात नळ गळतोय, एका खोलीत पाणीच पाणी. आपो नारायण याचा अनुभव आला. मग काय, 10-12 जणांनी 1-2 खोल्यात कसं बसं ॲडजस्ट केलं. तीर्थक्षेत्रात, तीर्थयात्रेत गैरसोय सोयीची ठरते आणि घरचं बाळकडू असतं ना संस्कारांचं, ते कामी आलं. देवाचं नाव घेत आनंदात झोपलो. वृद्धांना कोरडी जागा देऊन ओली होती तिथे आम्ही लुडकलो. पाठीला गार गार ऊब होती जलदेवतेची. पाण्याच्या टाकीच्या दिशेनं ज्योतिबेन विसावल्या. कॉट ज्येष्ठांना दिली. मध्यरात्री थंडी कडाडली आणि ज्योतिबेन कुडकुडायला लागल्या. मला जाणवलं म्हणून मी नकळत माझी शाल काढून त्यांच्या अंगावर घातली, कारण माझ्या अंगात स्वेटर तरी होतं. त्यांनी काहीच गरम कपडे न आणल्यामुळे त्यांना गरज होती. त्यांचं मन संकोचलं, माझं सुखावलं, तेवढीच मदत झाली. शालीचा उपयोग झाला. आतला सूक्ष्म अहंकार नकळत सुखावला असावा. खरं तर मला आता थंडी बाधत होती, पण दुसरी शाल पेटीत होती, रेशमी प्युअर सोळ्यातली, उद्या देवदर्शनाच्या वेळेस लागेल म्हणून जपून ठेवलेली, अगदी अत्तराच्या कुपीसारखी. म्हटलं अंथरुणातली नको हं, सोहळ्यात आणि देवळात तर नकोच नको. तिरुपतीला पहिल्यांदा जात होतो. ज्योतिबेन आणखीनच आखडल्या. त्यांच्या अंगात जणू थंडी घुसली.
कारण पांघरायला शाल मिळाली होती, पण अंथरलेली जी साडी होती त्यांनी ती गोठलेली, थंड रक्ताच्या जुलमी माणसाच्या मुरदाड मनासारखी. तिला ना ऊब ना मऊपणा. थंडी काही कमी होईना आणि दुसरी शाल पेटीतून अंधारातून उठून काढायला माझंही मन होईना. शेजारीच कॉटवर झोपलेल्या जोशी काकूंना ते जाणवलं. चटकन उठल्या, पटकन उशाची पिशवी उघडली. अंधारातच एक साडी चाचपडली. रेशमी घडी होती, ती उलटी केली. बॅटरीच्या उजेडात अंदाजानं कॉटवरून खाली हलकेच खरंच चक्क उडी घेतली. 70च्या बाई होत्या. मी थबकलेच. म्हटलं, यांना कानानं ऐकू येत नाही, त्यात कानटोपी घातलेली, त्या बंद कानाला ऐकू कसं आलं? त्या कानटोपीत तर कान बंद झाला होता. पण लोण्याहून मऊ मन द्रवलं. त्यांना कसं कळलं माहीत नाही, पण त्या हृदयानं वेदना जाणवली आणि संवेदनशील मनानं टिपलं. निक्षणात ज्योतिबेंच्या थंडीवर त्यांनी उपाय शोधला आणि गर्भरेशमी पैठणीचं पांघरूण त्या पिशवीतनं काढून त्यांनी मोठ्या मायेनं ज्योतिबेंच्या अंगावर पांघरलं. ज्योतिबेन दचकल्या, उठल्या आणि म्हणाल्या, काकू, नवी गर्भरेशमी पैठणी काकांनी आणलेली, पद्मावतीची ओटी भरायची आहे म्हणून नेसायला आणली ना ही तुम्हाला, सोहळ्यात नको का तुम्हाला दोघांना उभयता पूजेसाठी ती? त्यांनी पटकन ते पांघरून काढून टाकलं आणि पिशवीत परत ठेवा असं काकूंना सांगितलं. कळवळून काकू म्हणाल्या, जळलं माझं सोहळं. आमच्यासाठीही शरीराचं मुटकुळं करून थंडीत पाण्याच्या टाकीपाशी झोपलीस, मला मेलीला समजत नाही का? आज तूच माझा बालाजी आणि तूच माझी पद्मावती. आणि त्या माऊलीनं ज्योतिबेनला पोटाशी घेतलं, पावलं दाबली आणि म्हणाल्या, झोप हो सुखानं, रात्र उलटून गेली आहे. उद्या आंघोळ करून पहाटेच ओटी भरायला जायचंय ना, मी नेसीन होती साडी जरा ताठ करून. अगं माणूस बनावा. सद्गुरूंना माणूस फार आवडतो. मनाचं सोहळं ते खरं सोहळं. मी चाट पडले. कर्मकांडी वाटणाऱ्या काकू मला खऱ्या कळल्याच नव्हत्या. माझ्या पेटीतल्या त्या दुसऱ्या शालीला गर्भरेशमी पैठणी हसत होती. काकूंच्या मनाची गर्भश्रीमंती बघून मला असं वाटलं, गडावर कशाला दर्शनाला जायचं, आपल्याला तर दक्षिणेचा देव बालाजी आणि त्याची पद्मावती इथंच भेटली. हीच खरी गर्भश्रीमंती, हेच त्या जोशी काकूंच्या मनातलं देवत्व आणि हाच तो त्यांचा अंतरीचा देव्हारा पाहून मी तिथेच नतमस्तक झाले. धन्यवाद.